कृष्णारी मंडळी, तर चला पंचवीस ब्लाऊज संपवले आणि आठ पिशवी ठेवल्यात. पण आता अक्षराचं लग्न झाल्यावर शिवणार आहे मी ते ब्लाऊज. आणि ना म्हटलं चला आता ब्लाऊज संपल्यात तर निवांत आज दुपारची झोप घ्यावी. तशी मला दुपारची झोप येत नाही बरं, पण वरची भाभी तवर आलीच. भाभी माझ्या मेरी गाऊन को टिप मार के दो ना जरा. सगळ्या गाऊनला अख्खी टिप मारली बरं. आणि तुम्हीच मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही किती पैसे घेता गा- गाऊनला टिप मारायचे किंवा फिटिंग करण्याचे. आता मी तर त्यांना साठ रुपये मागितले होते, पण त्यांनी मला पन्नास दिले. ठीक आहे, माझी फ्रेंड आहे ना, त्यामुळं काही विषय नाही आहे. तर काल जे ब्लाऊज होते माझ्याकडं त्या सगळ्या ब्लाऊजांना इस्त्री केली, इस्त्री करून फिनिशिंग करून तयार करून ठेवलेले आहेत ब्लाऊज. आता संध्याकाळी पोरी न्यायला येणार आहेत. ब्लाऊज खूप सुंदर झालेत बरं का. आता ना बोलणाऱ्याच्या जसं तोंडाला हात लावता येत नाही ना, तसंच कमेंट करणाऱ्याच्या बोटांना पण आपण काही करू शकत नाही. दुसरं एक गोष्ट सांगू तुम्हाला, आता हे मी का बोलले ना, तर कोणीतरी कमेंट केली की वडील गेले महिना नाही झाला तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बनवायला लागला, मग आता किती दिवस थांबायला पाहिजे होतं. बरं मी एक म्हणते, आम्ही पाच जणं, त्यांच्या दोन सुना आणि दहा नातवंड, दिवस रात्र जरी रडलो ना आम्ही तरी देव आमचा बाप माघारी देणार आहे का सांगा बरं. तसं जर देव आमचा बाप माघारी देत असेल तर त्या कमेंट करणाऱ्याला मी म्हणते की आम्ही चोवीस तास नाही बहात्तर तास सगळे अख्खा दिवस रात्रंदिवस आम्ही रडू, मग त्याने आमचे वडील माघारी येणार आहेत का? तर कमेंट करताना थोडासा विचार करत जावा. दीड महिना होऊन गेला, त्याने आमचा बाप कधीच परत येणार नाही. आणि मी एकच सांगेल की आमच्या हे जे कमेंट करणार आहे ना ते कोणी तुमच्यासारखं लांबचं नाही आहे, व्हिडिओ लाईक करणारे किंवा सपोर्ट करणारे नाही आहे, ते नालायक आमचं कोणतरी जवळचंच असणार आहे, बिना आय डीचं जन्माला आलेलं, आणि त्यांनीच ही कमेंट केली आहे. मी तर म्हणेन तुम्हाला तो अधिकार कोणी दिलेलाच नाही आहे. आमच्या आईसोबत जी लोकं राहिली ना, म्हणजे आम्ही आमच्या दुःखात आमच्या आईसोबत राहिलो ना, आम्ही पाच जणं, त्यांच्या दोन सुना आणि त्यांची नातवंड, बास एवढ्याच लोकांना आमच्या आईला किंवा आम्हाला काय बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही ना दुःखात नव्हता ना, त्यामुळे तुम्हाला बोलायचा अधिकार आम्ही दिलाच नाही आहे आणि तुम्हाला मोजतच नाही आम्ही. चला तर पोरींची सगळी तयारी करून दिली, त्यांच्या सगळ्या साड्या ब्लाऊज सगळे गोळा करून दिले आणि पोरींना घरी पाठवलेलं आहे. तर चला परत लग्नाला पत्रिका दिली नाही असं म्हणून ना म्हणू नका, लग्नाला अवश्य या.